आहात आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल वन भारत स्टेशनने मागशे आठवड्यामध्ये जे अटक आपल्याला पालावा एरियामधून दो, दोन किलोच्या आसपास त्या ठिकाणी जप्त केलेला त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं आणि आता आपल्या चेहऱ्यामध्ये मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने हैदराबाद एअरपोर्टला तो आता बाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो हा एअर हैदराबाद एअरपोर्टून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे ताब्यात घेतल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरान हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती गुन्हे गुन्हा दाखल आहे आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे हरकत अटक केलेले आहेत त्यांचे नाव आहेत असिल सुर्वे त्यानंतर मोम्मत इसा मोहम्मद अनीस कुरेशी आणि एक महिला आरोपी जे त्याचं नाव आहे मेहर फतिमा रिझवान देवजानी असे टोटल याच्या आम्ही चार आरोपीला अटक केलेली आहे त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान त्याच्यावरती मुंबईला जाऊन जातला आहे तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या प्राथमिक तपासामध्ये दिसून होत आहे अशा प्रकारचा आरोपी आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे सर हा कार डीलरमधून काम करायचा आणि हा ड्रग्ज विकायच्या असा काय प्राथमिक तपासावरून तो कार डिलिंगचे व्यवसायामध्ये होता आणि आता दोन महिन्यापासून तो पलावा एरियामध्ये त्यांनी त्या ठिकाणी तो फ्लॅट भाड्याने घेतलेला होता आणि तो आणि त्याचे इतर साथीदार जे आता यापूर्वी अटक झालेले आहेत त्या ठिकाणी असताना ते एवढीचा देवाण घेवणीचा त्या ठिकाणी ते धंदा करायचे असापर्यंत प्रातमी तपासा निष्ठण होत आहे तरी तो इतके देशाबाहेर दे यापूर्वी परदेशामध्ये कोणत्या कामात करता गेला होता आणि इतरही त्याच्यामध्ये अजूनही कोणत्याही साथीदार त्यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत का त्याबद्दलचा आपल्या